नमस्कार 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 मित्रांनो, माझ्या Sminil Thatte YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपले लाडके Devendra Fadnavis जी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत आणि माझे वडील पत्रकार Shri. अनिल थत्ते यांचे ते मित्र आहेतच, तसेच आपले लाडके एकनाथजी शिंदे हेही माझे वडील अनिल थत्ते यांचे मित्र आहेतच. आता माझ्या वडिलांचे एक मित्र मुख्यमंत्री पदावरून दूर जात आहेत, पण नवीन मित्र जे Devendra Fadnavis जी आहेत ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळायला सज्ज झाले आहेत आणि उद्या त्यांचा शपथविधी आहे. तसंच आपले लाडके एकनाथजी शिंदे हेही उपमुख्यमंत्री होतीलच. त्याप्रमाणेच आपलं जे लाडकं सरकार आहे, युती सरकार, हे आपल्या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतं आणि त्यांनी जे काही उपक्रम प्लॅन केलेले आहेत किंवा जे आत्तापर्यंत काही निर्णय घेतलेले आहेत त्याचा महाराष्ट्राला फायदाच झाला आहे. लाडकी बहीण ही योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एकनाथजी शिंदे यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती यशस्वी केली आणि सगळ्या महिलांना त्यांनी खूप मदत केली. तसंच महाराष्ट्रातल्या अनेक निर्णयांमध्ये Devendra Fadnavis जी, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी धडाडीचं काम केलेलं आहे आणि खूप मोठे चांगले निर्णय घेऊन महाराष्ट्राला प्रगतीपथावरती नेलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे या पुढच्या 5 वर्षांमध्येही Devendra Fadnavis जी मुख्यमंत्री असतानाही याच प्रकारे खूप मोठ्या प्रगतीचा आपल्याला अनुभव येईल महाराष्ट्रामध्ये, असं मी आशा व्यक्त करतो आणि मला विश्वासही आहे की Devendra Fadnavis जी हे आपल्या महाराष्ट्राला खूप मोठ्या उच्च पदावरती घेऊन जातील, खूप उच्च स्थानावरती घेऊन जातील, खूप प्रगती करतील महाराष्ट्राची. कारण त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंटचं जे नॉलेज आहे किंवा त्यांची जी कार्यपद्धती आहे ती खूप चांगली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणि डेव्हलपमेंट आणि खूप चांगल्या गोष्टी होतील ही मला आशा आहे आणि विश्वास आहे. तर मी आज स्मिनिल अनिल थत्ते, माझ्या Sminil Thatte YouTube चॅनलतर्फे मी Devendra Fadnavis जी यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच आपले लाडके एकनाथजी शिंदे हे आता उपमुख्यमंत्री होतील अशी आशा आहे. आता त्यांचा निर्णय कळेलच, पण त्यांचा निर्णय येण्याच्या आधीच ते जे कुठलं पद सांभाळतील आणि उपमुख्यमंत्री जर का झाले तर त्यांना ते जे ज्या स्थानावरती असतील, ज्या पदावरती असतील त्या पदासाठी त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारे तुम्ही सगळ्यांनी युती सरकारनी महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रगतीपथावर न्यावे अशी मी विनंती करतो. माझ्या कडून खूप शुभेच्छा आणि आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या तमाम जनतेच्या इच्छा सर्व पूर्ण होत आणि महाराष्ट्र देशामध्ये एक नंबरचं राष्ट्र हो, हे एक नंबरचं राज्य हो, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तसंच मी सर्वांना युती सरकारला आणि आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, आनंदासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.